C Marathi, चर्चाही होणारच.
दुर्गेवाडी, तालुका हातकणंगले येथे सणासुदीच्या गजबजाटात हे सामाजिक ऐक्य जपणारे दुर्गेवाडी ग्रामस्थ आजही आपल्या एक गाव एक गणपती या आगळ्या वेगळ्या परंपरेला अखंडपणे पुढे नेतात. गेल्या पंचवीस वर्षापासून संपूर्ण गाव मिळून एकच सार्वजनिक गणपती बसवतो. ही परंपरा आजच्या विभक्त समाजात एक प्रेरणादायी उदाहरण ठरते. ही संकल्पना गावात पंचवीस वर्षापूर्वी काही तरुणांनी पुढे आणली. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या मंडळांमुळे निर्माण होणारा गोंधळ, स्पर्धा व आर्थिक खर्च लक्षात घेता दुर्गेवाडीतील तरुणांनी ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं सर्वांचा विश्वास संपादन केला आणि एक गाव एक गणपती ही कल्पना अंमलात आणली. ग्रामस्थांचा संपूर्ण सहभाग. गणेशोत्सवाच्या आयोजनासाठी गावातील प्रत्येक कुटुंबातून आर्थिक व श्रमदान दिलं जातं. मूर्तीची स्थापना गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी केली जाते. सर्वजण मिळून आरास सजवतात, कार्यक्रम आखतात आणि सांस्कृतिक उपक्रमात सहभागी होतात. विवेक एकोप्याचं प्रतीक. गावातील ग्रामस्थ सांगतात, गणपती म्हणजे फक्त सण नाही, तो एक सामाजिक बांधिलकीचा सोहळा आहे. त्यामुळे जाती, धर्म, वय किंवा पक्षभेद न बघता सर्वजण एकत्र येतात. हा उत्सव केवळ धार्मिक नसून सामाजिक ऐक्याचं जणू प्रतीकच बनला. उद्योजकांपासून विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांची साथ. उत्सवात लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांचा सहभाग असतो. महिलांसाठी हस्तकला प्रदर्शन, मुलांसाठी स्पर्धा आणि युवकांसाठी सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम आयोजित केले जातात. सर्व खर्च गावकरी मिळून पार पडतात, त्यात कुठलेही प्रायोजक किंवा व्यावसायिक भाग नसतो. एक गाव एक गणपती, एक प्रेरणा. आज जिथं समाज अनेक कारणांवरून विभागला जातो, तिथं दुर्गेवाडीचा हा उपक्रम एक वेगळाच आदर्श निर्माण करतोय. एक गाव एक गणपती ही संकल्पना केवळ धार्मिक उत्सव न राहता सामाजिक ऐक्य, पर्यावरण जागरूकता आणि सामूहिक सहभागाचं प्रतीक बनली आहे. विनोद शिंगे, कुंभोज.